पुलांच्या माध्यमातून जलसंवर्धन करणे काळाची गरज, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचे प्रतिपादन.
वाढतं नागरीकरण लक्षात घेता आणि पाण्याची टंचाई लक्षात घेता जर असं काही आपल्याला करता आलं तर नक्की त्याचा फायदा हा शहरासाठी होऊ शकतो.
दिवे आगारमध्ये किरकोळ वादातून चाकूने हल्ला, तरुण गंभीर जखमी, उपचारासाठी मुंबईला दाखल. म्हसळा पाचगाव आगरी समाज मंदिराच्या सभामंडपाचा खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा. मृत मामाच्या कुटुंबियांच्या सांत्वनासाठी गेलेल्या भाचीचा अपघाती मृत्यू. सातारी महामाया दिंडी पथकाचे केंद्रीय राज्यमंत्री श्रीपाद नाईक यांनी केले कौतुक. खेडच्या बोरघर गावी स्मशानभूमीजवळ अघोरी प्रकार, तीन खड्ड्यांमध्ये आढळल्या तांत्रिक वस्तू. कोंबड्यांची पिसे, नारळ आणि बाहुल्यांमुळे सर्वत्र घबराट.